जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटोच्या उपबाजार केंद्रामध्ये टोमॅटोची आवक आता चांगल्यापैकी होते. बाजारभाव देखील चांगले असल्यामुळे शेतकरी समाधान व्यक्त करतोय. सकाळी ज्यावेळेस टोमॅटो शेतकरी या ठिकाणी विक्रीला आणतायत त्यावेळी वाहनांची गर्दी होते आणि गर्दी झाल्यानंतर बाजारभाव कमी मिळत आहेत का अशा प्रकारची शंका शेतकऱ्यांना येत असते. बाजार समितीने टोमॅटो विक्रीची वेळ बदलावी अशी मागणी शेतकऱ्यांची वारंवार होते. या संदर्भामध्ये बाजार समिती योग्य प्रकारे दखल घेईल अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
आजचा बाजार तीनशेपासून तर अगदी अकराशे रुपयापर्यंत आहे.
आपले टोमॅटो किती आहेत?
आमची टोमॅटो आता जुनी झाली सेट आहेत, वीस पंचवीस कॅरेट आहेत.
किती आहेत पण? अच्छा, वीस वीस. भाऊ, टोमॅटो किती आहेत?
आहेत पन्नास एक.
काय भाव मागतात?
अजून तर नाही माहिती, आत्ता झालं.
अच्छा, अजून मागितलीच नाही. कुठून आले?
चौदा नंबरवरून.
सध्या बाजार काय?
चालले आठ नऊशे रुपये.
इकडे मागे कोण पळून गेलं? अच्छा, गाडी मला गेलं मग. नमस्कार, काय भाव आहे आज?
आहे आठशे रुपये, सातशे.
सातशे आठशे रुपये. बरोबर. भाऊ, का लपताय तुम्ही?
नाही, लपत नाही, पुढे गेलतो जरा ड्रायव्हर.
अच्छा, पुढे गेलते होय.
हो, ओतूरवरून.
काय, कुठून आले? काय सध्या मार्केट?
मार्केट आहे ना असं सातशे, नऊशे, हजार, अकराशे.
अच्छा अच्छा, म्हणजे बरं आहे का समाधानकारक आहे?
जसा माल तसं मार्केट
बरा बाजार आहे का समाधानकारक आहे?
आहे, बरं आहे.
बरं आहे.
रोखला पैसा.
हो, काय भाव मागताय?
आठ रुपये, आठ सौ.
आठशे रुपये. बेडी मत पिओ. नमस्कार. नमस्कार, काय म्हणते बाजार?
बाजार बरे आहेत, आज जरा डाऊन झालेत.
डाऊन झाले कशामुळे?
हा, डाऊन झाले काही पावसामुळं माल खराब यायला लागले ना जरा.
अच्छा अच्छा, आव- आवक वाढली का?
हा, आवक वाढली.
खराब यायला लागली, बरोबर. हो, काय भाव मागतायत?
अकराशे रुपये मागितलं होतं.
अकराशे मागितले, दिले नाही का मग?
नाही दिले.
काय अपेक्षा आहे?
बाराशे पर्यंत जायला पाहिजे.
बाराशे पर्यंत आले पाहिजे, बरोबर.
बाराशे रुपये रेट चालू आहे.
हो, काय भाव घेतले? काय भाव घेतले?
बाराशे रुपये रेट चालू राहिले.
काय म्हणतोय?
तो तो म्हणतोय पावणे नऊशे रुपये.
पावणे नऊशे.
हा, एवढा आम्ही म्हणलोय बाराशे रुपये दे म्हणून.
एवढा चांगला माल. बरोबर आहे,
हा, आता पाण्या पावसात पाऊस नव्हता नाही का, उन्हाळ्यात टमाटे पिकावली, चांगला बाजार तर मिळाला पाहिजे ना.
बरोबर बरोबर. म्हणजे काय चवली पावली व्यापारी आहेत का?
हा, कष्टाचं दाम तर शेतकऱ्याला मिळालं पाहिजे ना.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, कष्टाचं दाम तर मिळालं ना.
मिळालं पाहिजे, कष्ट नाही मिळालंच.
विग्रह टाइमला चांगली बातमी लावा शेटजी आमची.
नक्की, धन्यवाद.
हा, आम्ही आमचा फोटो आला पाहिजे.
शंभर टक्के लागणार. हो, किती पाहुणे येणार येणार.
हे बहात्तर जाळी, हे नऊ जाळी. अरे हेच बहात्तरच तिकडे एक काढले.
याचा कलर इकडे. भाऊ कुठून आले?
येडगाव.
येडगाव. काय भाव मागतायत?
अजून मागितलेलं नाही.
असे मागितलीच नाही. दादा नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
काय भाव मागतायत?
हा, सातशे आठशे.
सातशे आठशे.
काय नाही काय नाही.
नवीन माल चालू झालाय.
अरे पोरांनो काय आहे, गिराईक नाही काय?
काय ना गिऱ्हाईक नाही इथं सध्याच्या घटनेला आहे ना, मग तेवढा बंपर माल काय साठी आणला? आता मग आता शेतकऱ्यांनी साईज दिली, शेतकऱ्यांचं चुकलंय का कुठे?
काय भाव मागतायत?
भाव काय अं, आम्हाला पाचशे रुपये मागायचे आज तुम्हाला.
पाचशे रुपयाने मागतायत.
हा ना, आणि मार्केट काय चाललंय आता बरं?
आज मार्केट काय भाव आहे?
आज मार्केटच आहे चांगल्या मालाला नऊशे हजार पर्यंत आहे, पण ते बोलतात साईज नकोय.
आपले किती क्रेट आहेत?
आमचे आहे सगळे नव्वद कॅरेट.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार. हो, काय भाव मागतायत? मागत नाही. तुम्ही मालक का व्यापारी?
त्याला हा मग तुमचं होऊ दे पहिलं आणि मग त्याला आपण.
हो, काय भाव मागतायत?
हा,
काय भाव मागतायत?
साडे नऊशे नऊशे.
साडे नऊशे नऊशे. चाचा काय?
नाही नाही, हो सेट आम्हाला देते.
हो, आज काय बाजार भाव आहे?
आज बाजार सहाशे पासून नऊशे, साडे नऊशे, एक हजार.
आज आवक वाढली जास्त?
आवक जास्त नाही, पावसामुळे थोडं स्कॉर्चिंग आहे मालांना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम.
अरे यार, थोड़ा पता करना यार, क्या मालूम अभी तक माल नहीं पहुंचा यार. एक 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 घंटा हो गए.
तुम्ही येता घर इकडे बघू.
हो, काय भाव मागतायत?
अजून नाही मग कोणी मागितले अजून.
अजून मागितलीच नाही?
नाही.
व्यापारी आले नाही का? अरे काय भाऊ, तू काय आज कसं काय बाजार भाव?
नमस्कार वाणी साहेब. बाजार भाव चालू आहे, व्यापारी आज जरा शांत आहे थोडी.
तुमची स्वतःची का बातमी करायला आले?
बातमी करायला नाही आलो वाणी साहेब, स्वतःची टोमॅटो आहे.
अरे गिरायकच नाही.
शांत आहे थोडं गिराईक.
काय कशामुळे?
काय अंदाज नाही लागत अजून, काय चर्चा नाही व्यापाऱ्यांबरोबर.
व्यापारी काय पडून मागत नाही ना?
नाही, पडून नाही मागत, पण मनात असा फ्लो नाही व्यापाऱ्यांचा, मागत नाही.
म्हणजे एकदम गर्दी करायची आणि मग बाजार कमी करायचे असं काय होऊ शकतं?
नाही, गाड्यांची तशी आवक जावक चालू आहे, पण ज्या पद्धतीने मागच्या दिवसात आम्ही माल विकलाय त्या पद्धतीने आता मालाची आवक जावक चालू नाही, थोडं व्यापारी शांत झाले असं वाटतं.
तुमचे किती टोमॅटो आहेत?
आमच्या आहे चाळीस एक कॅरेट आहेत, आमची सगळे बाकीचे बांधवांची आहे, ही अख्खी गाडी आम्ही भरून आणलेली.
स्वतःच्या घरचे का?
काही घरची आहे चाळीस एक, बाकीचे.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. हो चाचा, काय भाव मागताय?
त्याचाच फोटो घ्या.
अरे नमस्कार.
मला वाटलं मला पाहिलंय तुम्ही.
नाही नाही, सॉरी. काका काय म्हणताय? टोमॅटो किती आणली?
आहे पन्नास कॅरेट आहेत.
काय सध्या बाजारभाव? बाजारभाव कसे आहेत?
हजार रुपयांच्या आसपास आहे.
काय मार्केट कमिटीचं कामकाज कसं आहे? काय सूचना?
काही नाही, छान चाललं.
चांगलं आहे ना?
नमस्कार.
अहो साहेब, काय आहे आज काय बाजारभाव?
काय नाही बुवा. आता त्याला मला नाही बा सांगता येत.
तुम्ही काय सहज फिरायला आले?
फिरायला का आहे आम्हाला पण चिठ्ठी दिली, पण ते काय नऊ चिठ्ठी म्हणतो साडेआठशे रुपये.
काय भाव घेतले? साडेआठशे. किती माल आहे?
माल आहे नव्वद कॅरेट आहे.
अच्छा, नव्वद कॅरेट आहे.
राजू रे पुढं.
भाऊ आज किती माल आहे?
आज आवक जरा बऱ्यापैकी जास्त आहे.
काय बाजारभाव काय आहेत?
बाजारभाव चांगले माल आहेत, हजार अकराशे रुपये, नऊशे रुपये जुने माल.
थोडं जामिंग कशामुळे?
काय आता व्यापाऱ्यांना जसं ज्या पद्धतीचा माल हवा आहे तसा मिळत नाही, जसं स्क्रॅच
असं मग जामिंग करून बाजार काही कमी करण्याचा प्रयत्न होतो?
नाही, असंही नाही, काही कमीचं नाही. आता त्यांचं पुढं माल रॉटन होत असेल तर ते कशाला एवढं जीव घालतील ना.
म्हणजे काही तक्रार नाही.
शेतकऱ्याने पण सोडायला पाहिजे माल थोडासा आपल्या मालाच्या प्रतवारीनुसार.
तुमचे टोमॅटो किती आहेत?
आमचे आज आहे सत्तर ऐंशी कॅरेट आहेत.
अच्छा, काय भाव मागतायत?
आमचा आता आमचा जुना माल झाला, आम्ही दिलाय साडेपाचशे सहाशे रुपये दिले.
अच्छा, विक्री झालाय.
हो, विक्री झालाय.
सध्याचे बाजारभाव
कसले
सध्याचे बाजारभाव बरे आहेत का?
बाजारभाव चांगलेच आहेत, फक्त हे थोडीशी पावसाची थुईथुई असल्यामुळं मालाच्या प्रतवारीवर थोडासा परिणाम झालेला आहे.
उत्पन्न घटले.
उत्पन्न नाही घटलं, उत्पन्न आहे तिथे. काय माल लागलेला आहे पहिला ना झाडाला, थोडासा पावसामुळे थोडासा डॅमेज झाला.
अच्छा, लोक म्हणतात उन्हाळ्यामुळं यंदा टा माल कमी आला.
हा, अजून थोडासा अजून पंधरा वीस दिवस माल कमीच येईल जराशी अजून.
अच्छा, पंधरा दिवस कमीच आहे.
हो, नंतर हे पठार भागाच्या लागवडी झाल्यात साकूर बिकूर साईडला आणि आकूर लागवड झाली आहेत.
बरं दादा नमस्कार.
कुठून आले?
डोंगरवाडी काठावडा,
काटळवेढा, तालुका पारनेर.
पारनेर.
किती आहे टोमॅटो?
टोमॅटो सव्वा दोन एकर.
काय भाव मागतायत?
साडेआठशे रुपये.
साडेआठशे रुपये. अपेक्षा काय?
आता एक हजाराची.
सकाळी किती वाजता आले?
सकाळी साडेआठ वाजता.
आता निलेश लंके खासदार झाले, आता आमदार कोण?
आमदार आता काय माहिती आता कोण होते. आमच्याकडे एक हे श्रीकांत शिंदे एक हे झालाय, पठारे, श्रीकांत पठारे आणि राणीताईचा लंकेचा आवाज आहे.
राणीताई लंके लोक निवडून देतील का?
श्रीकांत पठारे. लोक काय आता लोकांच्या जन्मातावर आहे.
हो, काय तुमच्याकडची काय परिस्थिती? विजूभाऊ आवटी, विजूभाऊ आवटी का विजय आवटी का निलेश लंकेची पत्नी आमदार केला?
कोणतरी आता लोकांचं जे मत असेल ते होईन.
तर लोकांमध्ये आपण पण येतो ना.
हा आहे ना,
काय कोणाचा कल?
कलताच आहे, राष्ट्रवादीचा आहे ना.
राष्ट्रवादीचा, लंकेचेच आवाज.
हा लंकेचा. हा
त्यांची पत्नी उभे राहू शकतात का?
राहू शकते ना,
लोक त्यांना निवडून देतील?
देऊ शकते, देऊ शकते ना.
अच्छा, देऊ शकतात.
हम्म.
निलेश लंकेचं कामकाज कसं आहे?
काम का चांगलं आहे.
त्यांनी लोकसभेमध्ये खासदारकीची शपथ इंग्लिशमध्ये घेतली.
हा घेतली ना.
विखे म्हणायचे त्यांना इंग्लिश येत नाही, मग त्यांनी दाखवून दिलं,
हा आले ना, आले ना इंग्लिश घेतली ना त्यांनी.
इंग्लिश आलं.
हा त्यांचं स्वप्न पूर्ण केलं ना.
अच्छा अच्छा.
हम्म.
विखेंना लोकांनी घरी का बसवलं
त्यांचं त्यांना आता माहिती.
त्यांनाच माहिती. अच्छा ठीक आहे.
हा
तो काय भाव मागतायत?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
हम्म.
किती क्रेट आहेत?
बारा कॅरेट. बारा.
अपेक्षा काय? अपेक्षा
अपेक्षा हजार रुपये.
हजार रुपये. म्हणजे निम्मा फरक आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आजचे बाजार भाव?
आहे साडेआठशे आठशे रुपये.
गिऱ्हाईक लागते का नाही?
अजून नाही ना.
असे गिऱ्हाईकच लागत नाही.
नाही.
बरोबर. काय बाजार भाव आहे?
हजार रुपये, हजार रुपये, हजार
हजार रुपये. काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय नाही, सावल चालत नाही, नको म्हणतात.
का बरं नको म्हणतात?
मार्केट नाही त्याला म्हणतात.
अरे सावलं तर बाजार आधी जास्त होते गावठीला,
नाही ना, नको म्हणतात.
त्याचं कारण काय म्हणतात? गिऱ्हाईक नाही.
गिरायक नाही, लोडर नाही अजून.
अच्छा, लोडर नाही.
मग काय मागतच नाही, घेत नाही. मग आता
आता बघू वाटलं.
काय भाव मागतात?
सातशे रुपये.
सातशे रुपये. अपेक्षा?
हजार रुपये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.